नमस्कार, मी सौ Pranali Mangesh Mahashabde. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. अहो अर्जुनाची ये पांती परिसणया योग्य होती, तीही कृपा करून संती अवधान द्यावे. ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला, ओवी क्रमांक 62. ज्ञानेश्वरीच्या प्रास्ताविकामध्ये श्रोत्यांनी ही गीता कशी श्रवण करावी हे ज्ञानदेव सांगत आहे. त्या भागातली ही ओवी आहे. गीता ही भारतरूपी कमलातला पराग आहे असं ज्ञानदेवांनी म्हटलं आहे. फुलामधला मध परागामध्ये साठवलेला असतो. भुंगा कमलावर बसतो आणि पराग घेऊन जातो, पण एवढ्या नाजूकपणाने नेतो की तो कमलावर बसला केव्हा आणि त्यानं त्यातला पराग नेला केव्हा हे कमलाच्या पाकळ्यांना कळत देखील नाही. गीतेतलं सार आपण असं ग्रहण केलं पाहिजे आणि ते ग्रहण करताना आपलं मन त्या भुंग्याप्रमाणेच उमलून आलं पाहिजे असं ज्ञानदेव सुचवत आहेत. हे सारं करण्यासाठी आपल्याला जागचं उठून कुठे जावं लागणार आहे का? मध गोळा करण्यासाठी भुंगा या फुलावरून त्या फुलावर, तिथून तिसऱ्यावर असा भ्रमण करीत असतो. तशी काही गरज इथे नाही हे सांगण्यासाठी ज्ञानदेव अतिशय रमणीय उदाहरण घेतात. उंच आकाशात चंद्राचा उदय होतो आणि त्याचे शीतल किरण पृथ्वीवर पडतात. पृथ्वीवरील कुठल्या तरी एखाद्या सरोवरात चंद्रविकासी कमलिनी असते. चंद्राचे किरण पडतात आणि ती उमलते. आपली जागा तर सोडायची नाही आणि उंच आकाशातील चंद्राला जणू आलिंगन द्यायचं हे ती कमलिनीच करू जाणे. चंद्राविषयीचं उत्कट प्रेम हे सामर्थ्य तिला देतं. गीतेतलं अध्यात्म गहन आहे हे खरं, पण आपण प्रेमाच्या बळावर ते आपलंसं करू शकू. अर्जुन शिष्यभावानं भगवंतास शरण गेला आणि भगवंतांनी त्याला गीतेचा उपदेश केला. श्रोत्यांनी अर्जुनाची ही भूमिका धारण करायला हवी असं ज्ञानदेवांचं म्हणणं आहे आणि म्हणून ते आवाहन करतात. अर्जुनाच्या पंक्तीला बसून ही गीता श्रवण करण्याचा ज्यांचा अधिकार आहे अशा संतांनी कृपा करून अवधान द्यावे. श्रोत्यांनी गीता कशी श्रवण करावी हे ज्ञानदेव सांगत आहेत, पण आपण ध्यानात घ्यावयास हवं की ज्ञानदेवांची ही ज्ञानेश्वरी देखील आपण तशी श्रवण करावयास हवी. तसं आपण करू शकलो तरच ज्ञानेश्वरीचं मर्म आपल्या हाती लागेल.